Kark rashi अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणारा हा काळ तुमच्या भावनांचा, तुमच्या नात्यांचा आणि तुमच्या आत्म्याचा विस्फोट घेऊन येतोय. तुमचं हृदय जे आतापर्यंत शांत होतं ते आता बोलू लागेल. ज्या भावनांना तुम्ही वर्षानुवर्षे दवडून ठेवलं होतं त्या आता उफाळून वर येतील आणि त्यासोबत येईल नवं आयुष्य. या दिवशी शनी आणि गुरुचा विशेष शनी आणि गुरुचा विशेष योग तुमच्या सप्तम भावात म्हणजे नातेसंबंध आणि भागीदारीच्या स्थानावर सक्रिय होतो. आता विश्व तुमच्या हृदयाची परीक्षा घेणार आहे. कोण खरं कोण खोटं हे तुम्हाला स्वतः अनुभवायला लागेल. हा काळ फक्त बदलाचा नाही, तो जागृतीचा आहे. तुम्ही स्वतःच्या भावनांशी, नात्यांशी आणि सत्याशी पुन्हा एकदा जोडले जाल. जे तुम्हाला सोडून गेले त्यांचं खरं कारण कळेल आणि जे तुमच्या हृदयात जागा घेणार आहेत ते तुमचं भविष्य घडवतील. अकरा नोव्हेंबरपासून ते अकरा मार्चपर्यंत हा एकशे वीस दिवसांचा भावनिक विस्फोट तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकेल आणि एकदा तो सुरू झाला की त्याला थांबवणं शक्य नाही. गुरु तुम्हाला भावनांमधून ज्ञान देईल, शनी कर्माची परीक्षा घेईल आणि राहू तुमच्यातील गुप्त सामर्थ्य जागं करेल. हा काळ तुम्हाला दाखवेल की प्रेम हे कमकुवतपण नाही, तर तीच तुमची खरी ताकद आहे. आता कर्क राशीचा प्रवास सुरू होतोय हृदयातून आत्म्यापर्यंत. अश्रू, वेदना आणि आनंद यांच्या लहरीतून तुमचा खरा जन्म होणार आहे. स्वागत आहे त्या बदलाचं जो तुमच्या भावनांमधून तुमचं नशीब लिहायला सज्ज आहे. कर्क राशी या भावनिक विस्फोटाची सुरुवात ही नोव्हेंबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान होईल. अकरा नोव्हेंबरपासून सुरू होणारा हा काळ तुमच्या जीवनाचा सर्वात खोल भावनिक अध्याय ठरणार आहे. हा काळ आहे आत्म्याचं शुद्धीकरण, नात्यांची पुनर्बांधणी आणि जुन्या जखमांवर नवीन प्रकाश पडण्याचा. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही काहीतरी आतून तुटलेलं, हरवलेलं अनुभवत होता. ज्याच्यावर विश्वास होता तो कदाचित दुरावला. ज्या स्वप्नांवर आधार होता ती कोसळली. पण आता ब्रह्मांड सांगते, थांब, आता तुझं खरं रूप बाहेर येणार आहे. अकरा नोव्हेंबर रोजी गुरु आणि शनीचा योग तुमच्या सप्तम भावावर, नातेसंबंधांच्या स्थानावर प्रभाव टाकतो. हा योग म्हणजे भावनांचा विस्फोट, पण तो विनाश नाही, तो पुनर्जन्म आहे. पहिला टप्पा म्हणजे सत्य उघड होण्याचा काळ, अकरा नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर. या काळात तुम्ही नात्यांबद्दल आणि लोकांबद्दल लपलेलं सत्य पाहू लागाल. जे आतापर्यंत आपले वाटत होते त्यांची खरी ओळख समोर येईल. काही नाती तुटतील, काही जुनी नाती परत जोडली जातील. तुमच्या आयुष्यात एखादं जुनं प्रेम पुन्हा परत येऊ शकतं, पण यावेळी ते आधीचं प्रेम नसेल, ते नव्या आत्मजागृतीचं प्रतीक असेल. नोकरी किंवा कामाच्या ठिकाणी सुद्धा काही भावनिक प्रसंग येतील. तुमच्या कष्टाचं ओळख होईल, पण काही लोक तुमच्याबद्दल मस्तर दाखवतील. ही वेळ तुम्हाला शिकवते, प्रत्येकाला खुश ठेवणं शक्य नाही. स्वतःशी प्रामाणिक राहा. या काळात तुमचं मन अतिशय संवेदनशील होईल. अचानक मूड स्विंग्स, रडण्याची भावना, एकटेपणा हे सगळं तुमच्या आत्मशुद्धीचा भाग आहे.
विश्व तुम्हाला रिकामं करतंय, जेणेकरून नव्या प्रकाशासाठी जागा तयार होईल. दुसरा टप्पा हा भावनिक पुनर्जन्म आणि नवी सुरुवात असेल, जो एक डिसेंबर ते एकतीस डिसेंबरपर्यंत असेल. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासूनच परिस्थिती हळूहळू बदलू लागेल. ज्या गोष्टींनी तुमचं मन दुखावलं होतं त्या आता तुमची ताकद बनतील. शनी तुमचा आत्मबल वाढवेल आणि गुरु तुमचं हृदय ज्ञानाने भरून टाकेल. तुमच्या आयुष्यात नवी व्यक्ती येऊ शकते, ज्याचं आगमन अचानक होईल, पण तो व्यक्ती तुमच्या भावनिक जखमा भरून काढेल. ही नाती आध्यात्मिक बंध घेऊन येतात, म्हणजे तुम्हाला त्या व्यक्तीकडे केवळ आकर्षण वाटणार नाही, तर तुमचा आत्मा ओळखेल की हा माझा प्रवासाचा साथी आहे. नोकरी किंवा करिअरमध्ये तुम्हाला नवी दिशा मिळेल. काहींसाठी हा काळ करिअर स्विच असेल, जिथे तुम्ही मनातून आवडतं काम सुरू करण्याचा निर्णय घ्याल. घर आणि कुटुंबात शांती येईल आणि काहींना घराशी संबंधित आनंदाची बातमी मिळेल. Kark rashi डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात जेव्हा गुरु तुमच्या भावनांना स्थिर करेल, तेव्हा तुम्ही जाणाल की हा विस्फोट तुमचं नुकसान करण्यासाठी नव्हता, तो तुम्हाला नव्या रूपात घडवण्यासाठी होता. या काळातील दैवी संदेश म्हणजे भावना तुमचं दुर्बलपण नाहीत, त्या तुमचं शस्त्र आहेत. जो तुमचं हृदय तोडून गेला त्याच्यामुळेच तुम्ही आज स्वतःला शोधलत. अकरा नोव्हेंबरपासून सुरू झालेला विस्फोट हा आत्मजागृतीचा शंखनाद आहे. या काळात ध्यान, एकांत आणि पाण्याशी संबंधित साधना, जसं की नदीकाठी बसणं, चंद्राकडे पाहून प्रार्थना करणं, याने तुमचं मन संतुलित राहील. Kark rashi हा काळ तुम्हाला परीक्षा घेण्यासाठी नाही, तर तुम्हाला तुमच्या खरी ताकद दाखवण्यासाठी आला आहे. भावनिक विस्फोट सुरू झाला आहे, आता त्याला थांबवणं शक्य नाही, पण या विस्फोटातून उगवणारा तुम्ही तो तुमच्या आयुष्यातील सर्वात प्रकाशमान रूप असेल. आत्मजागृती आणि प्रेमाचा पुनर्जन्म हा जानेवारी ते मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत होईल. Kark rashi जानेवारी दोन हजार सव्वीस सुरू होताच तुम्ही आतून वेगळं काहीतरी अनुभवायला लागाल, जणू तुमच्यातील एक नवा प्रकाश जागा झाला आहे. गेल्या दोन महिन्यातील वेदना, गोंधळ आणि गैरसमज आता आपोआप साफ होऊ लागतील, कारण डिसेंबरच्या शेवटी झालेली भावनिक विस्फोट त्याने तुमचं हृदय शुद्ध केलं आहे. आता उरलेली जागा भरायला ब्रह्मांड नव्या ऊर्जेने पुढे येत आहे. पहिला टप्पा म्हणजे आत्मजागृतीचा उदय, एक जानेवारी ते एकतीस जानेवारी. नवीन वर्षाची पहिली सकाळ तुम्हाला एकच संदेश देते, तू पुरेसा आहेस. हा काळ आहे स्वतःकडे परत जाण्याचा. तुमच्या मनात आता स्पष्टता येईल. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं त्यांच्याबद्दल राग न राहता फक्त समज निर्माण होईल. तुम्हाला जाणवेल की तुम्ही ज्या वेदना अनुभवल्यात त्यातूनच तुमचं आध्यात्मिक रूप तयार झालं आहे. या काळात अनेक कर्क राशींना ध्यान, अध्यात्म आणि आत्मिक साधना याकडे ओढ वाटेल. पाण्याशी, चंद्राशी आणि शांततेशी तुमचं नातं आणखी घट्ट होईल. तुम्ही देव किंवा विश्व यांना दोष न देता आता त्यांचं मार्गदर्शन स्वीकारायला तयार व्हाल. करिअरमध्ये नवी दिशा मिळेल, जिथे तुमच्या भावना आणि सर्जनशीलता दोन्ही उपयोगी पडतील. कलाकार, शिक्षक, काउन्सिलर, थेरपिस्ट किंवा कल्पक काम करणाऱ्यांसाठी हा काळ सोन्यासारखा आहे.
दुसरा टप्पा म्हणजे प्रेमाचा पुनर्जन्म, जो एक फेब्रुवारी ते अकरा मार्चपर्यंत असेल. आता येतो त्या विस्फोटाचा सर्वात सुंदर भाग, प्रेमाचा पुनर्जन्म. फेब्रुवारी महिन्यात गुरु तुमच्या सप्तम भावात चमकायला सुरुवात करतो आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात येतात नवी नाती, जुनी नाती सुधारण्याची संधी आणि खोल भावनिक बंध. ज्यांचं नातं तुटलं होतं त्यांच्यात पुन्हा संवाद सुरू होऊ शकतो, पण यावेळी स्वत्व आणि मर्यादा या दोन गोष्टींसह तुम्ही आता कुणावर अवलंबून राहणार नाही. प्रेम तुमचं ओझं न राहता तुमचं बळ बनेल. अविवाहित कर्क राशींना या काळात आध्यात्मिक किंवा कर्मसंबंधित जोडीदार भेटण्याची प्रबल शक्यता आहे. तो व्यक्ती पहिल्या भेटीतच ओळखीचा वाटेल, जणू एखाद्या जुन्या जन्माचं नातं पुन्हा उघडतंय. करिअरच्या दृष्टीनेही हा काळ आश्चर्यकारक आहे. फेब्रुवारीत जे निर्णय घ्याल ते पुढील तीन वर्षांचं यश ठरवतील. शनी आता तुमच्यावर कृपा करतो, पण फक्त त्यांच्यावर जे आपल्या कामात प्रामाणिक आहेत आणि भावनिक स्थैर्य टिकवतात. तिसरा टप्पा आहे विस्फोटाचा शेवट आणि आत्मिक उन्नती, जी अकरा मार्च दोन हजार सव्वीसला असेल. हा दिवस म्हणजे भावनिक वादळानंतरची शांत पहाट. तुम्ही मागे वळून पाहाल आणि जाणाल की सगळे जे तुटलं होतं ते खरं तर तुम्हाला घडवण्यासाठीच होतं. या दिवशी तुम्हाला स्वतःवर आणि विश्वावर पूर्ण विश्वास निर्माण होईल. काही जण ध्यान करताना किंवा एकांतात बसताना आत्मिक आवाज ऐकतील, ज्यातून तुम्हाला पुढील मार्गदर्शन मिळेल. काहींना करिअरमध्ये जबरदस्त प्रगतीची बातमी मिळेल, तर काहींना वैवाहिक आयुष्यात गोड बदल होतील. हा दिवस म्हणजे कर्क आत्म्याचा पुनर्जन्म, भावनांमधून शक्तीकडे, अश्रूंमधून तेजाकडे आणि भीतीतून आत्मविश्वासाकडे प्रवास. दैवी संदेश म्हणजे विस्फोटानंतरचं सत्य जाणून घ्या. तुम्ही तुटलात, पण त्यातूनच तुमचं खऱ्या रूपात घडणं सुरू झालं. तुम्ही ज्या वेदना अनुभवल्यात त्याचं फळ आता आशीर्वाद बनून येतंय. अकरा नोव्हेंबरला सुरू झालेला भावनिक विस्फोट अकरा मार्चला पूर्णत्वास पोहोचतो आणि त्यातूनच उगवतो नवा तुम्ही. कर्क राशी, हा विस्फोट फक्त ग्रहांचा नव्हता, तो तुमच्या आत्म्याचा होता. तुम्ही आता अधिक मजबूत, अधिक शहाणे आणि अधिक प्रेमळ झालात. आता तुमचं भविष्य सुरू होते, जिथे भीती नाही, फक्त विश्वास आहे आणि हा विश्वासच तुमच्या संपूर्ण जीवनाचं रूपांतर करणार आहे. कर्क राशी, अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेला तुमचा भावनिक विस्फोट आता अकरा मार्च दोन हजार सव्वीसला पूर्णत्वाला पोहोचतोय. हा काळ सोपा नव्हता. कधी मन तुटलं, कधी आत्मा ओरडला, कधी सगळं संपल्यासारखं वाटलं. पण त्या सगळ्यातही एक गोष्ट कायम राहिली, तुमचं हृदय. ज्याने तुम्हाला दुखावलं त्यानेच तुम्हाला शिकवलं की प्रेम म्हणजे केवळ भावना नाही, ती तुमची शक्ती आहे. ज्यांनी सोडलं त्यांनी तुम्हाला स्वतःकडे परत आणलं आणि ज्यांनी साथ दिली त्यांनी तुम्हाला ब्रह्मांडाच्या आशीर्वादासारखं बळ दिलं. आता तुम्ही पूर्वीचे राहिला नाहीत. तुमचं हृदय जखमी असलं तरी ते आता अधिक शहाणं झालं आहे. तुमचं मन अजूनही संवेदनशील आहे, पण आता ते घाबरत नाही, कारण तुम्हाला ठाऊक आहे, भावना म्हणजे दुर्बलता नाही, तीच खरी दिव्यता आहे. या एकशे वीस दिवसांच्या प्रवासात ब्रह्मांडाने तुम्हाला रिकामं केलं, जेणेकरून तुमच्यात प्रकाश भरता येईल.
जुनं आयुष्य संपत नाही, ते नव्या स्वरूपात पुन्हा जन्माला आलं आहे. आता तुमचं नशीब, तुमची दिशा आणि तुमचं प्रेम सगळं बदललं आहे. तुम्ही आता तयार आहात पुढील अध्यायासाठी, जिथे शांतता आहे, समाधान आहे आणि स्वतःवर प्रचंड विश्वास आहे. कर्क राशी अकरा मार्च नंतरचा काळ हा कर्क आत्म्याचा पुनर्जन्म आहे. चंद्र आता तुमचं रक्षण करतोय आणि समुद्रासारखी खोली तुमच्या भावनांना सामर्थ्य देते. तुमचं प्रत्येक पाऊल आता ब्रह्मांडाशी जोडलेलं आहे. तुमचं हृदय हेच तुमचं दिशादर्शक आहे. त्यांचं ऐका, कारण तिथेच देवांचं उत्तर दडलं आहे. हा विस्फोट फक्त शेवट नव्हता, तो नव्या जीवनाचा आरंभ होता. कर्क राशी, तुमचा प्रवास पूर्ण झाला आहे. आता तुमचा प्रकाश सुरू झाला आहे.